येस, असं कर मध्ये.
गुड मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या Kokan family in U S या चॅनलवर. तर मी अशी हुडी वगैरे घातलेली आहे, खूप थंडी आहे बाहेर आणि आज आहे वेन्सडे आणि भुवीच्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी हो होती. भुवीच्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी होती जिंजर ब्रेड हाऊसची. सो मला जाताना व्हिडिओ नाही घ्यायला मिळाला. तर जिंजर ब्रेड बनवणार होते तिथे आणि पॅरेंट्सला पण बोलवलेलं होतं मुलांना हेल्प करण्यासाठी. सो मी गेली होती आणि जिंजर ब्रेड कसा बनवला हे तुम्हाला पुढे समजेल, जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी केलं.
सो इथे आता आम्ही क्लासमध्ये गेलेलो आहोत आणि हे जे सामान आहे सगळं ते एक लिस्ट दिलेली होती टीचरने आणि ते सगळं आम्ही घेऊन गेलेलो होतो. त्याच्यामध्ये फ्रोस्टिंग आहे, क्रॅकर स्कूलमधून प्रोव्हाइड केलेले होते आणि जे डेअरी यांचं जे दुधाचं जे पॅक आहे त्याच्यावर बेससाठी घेतलेलं आहे ते. आणि टीचरने तिथे सांगितलं कसं बनवायचं आणि मग आम्ही बनवायला घेतलं. माझ्यासाठी हे तर नवीनच होतं हे सगळं, कारण आप आपण कुठे ना एवढं जिंजर ब्रेड वगैरे बनवतो, मला काय आयडियाच येत नव्हती की कसं बनवायचं. पण सगळ्या मुलांनी खूप क्यूट असं जिंजर ब्रेड बनवलेलं आहे ते.
आणि अनिकेतचे कॉल चालू आहेत वाटतं. सो मी म्हटलं वेदर चांगलं आहे, वेदर म्हणजे चांगलं म्हणजे थोडं थंडी कमी आहे. सो सो वेदर चांगलं आहे, चांगलं म्हणजे थोडं ऊन पडलं आहे. तर म्हटलं चला बाय वॉक जाऊया, थोडं तेवढं चालणं पण होईल. तर आता मी चालली आहे. सो आता मी चालली आहे, जरा रस्ता चुकली कारण रस्त्यांच्या बाबतीत मी खूपच कच्ची आहे. मला खूप रोड पटकन नाही समजत. जरी मी त्याच्यावर ज्या वेळ जोपर्यंत सात आठ वेळा जात नाही तोपर्यंत मला रोड नाही समजत, कारण मी बाय वॉक एकदाच आली आहे आणि मॅपने पण मला थोडं फिरवलं, त्यामुळे मला समजलं नाही. शेवटी मला अनिकेतला कॉल करावाच लागला. तर आता मी चालली आहे, पण हात एकदमच चिल झालेत कारण थंडी नाही म्हटली, ऊन पडलंय पण थंडी आहे, हात पूर्ण विरघळल्यासारखे झालेत. सो चला, माझ्या हातात जिंजर ब्रेड आहे, जिंजर ब्रेड हाऊस माझ्या हातात आहे, ते घेऊनच मी चाललंय कारण ते घरी न्यायला सांगितलं सगळ्या पॅरेंट्सला. तर हे बघा, सो आता मी चालली आहे अनिकाला सोडायला. अनिकेतचा कॉल संपला नव्हता त्यामुळे अनिकेतने मला सांगितलं सोडायला जायला. स्ट्रोलर मी आणि अनिका आता मी चाललेलो आहोत. लेट झालंय थोडं, सो चला. तर आता Bhuvi school आलेलं आहे, पंधरा मिनटं लागतात, म्हणजे मी फास्ट चालते खूप तर बारा मिनटं वगैरे पोचते मी, बारा तेरा मिनटं लागतात.
भुवीचं
सव्वा बाराला निघाली मी घरातून, मग लिफ्ट येते म्हणा तोपर्यंत अजून पाच मिनटं जातात. यायला काय नाही चालत, प्रॉब्लेम हा जो तो हात जे आहेत ना ते बघू शकताय कसे होतात ते, म्हणजे ग्लव्स मी घालत पटकन लक्षातच नाही राहत ग्लव्स घालायचे, तर हात पूर्ण असे चिल होऊन जातात.
सो आता अनिकाचं स्कूल आलेलं आहे. स्कूल म्हणजे ही कम्युनिटी सेंटर आहे, त्याच्या आतमध्ये असे स्कूल आहेत. खूप सारे क्लासेस आहेत त्याच्यामध्ये छोट्या मुलांचे, वेगवेगळ्या टायमिंगप्रमाणे वेगवेगळ्या क्लासेस आहेत. प्रत्येक इथे पण सकाळपासून चालू असतात. तिचा जो टायमिंग आहे तो twelve thirty to three P M आहे. तर चला तुम्हाला आता दाखवते. सो ही आहे फ्लिटवूड कम्युनिटी सेंटर आणि इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज पण आतमध्ये होत असतात. लायब्ररी पण आतमध्येच आहे. ही जिम आहे, खूप मोठी जिम आहे इथे. इथे बघू शकताय सिनियर सिटीजनचे पण काहीतरी ॲक्टिव्हिटी चालू आहे. हॅलो.
तर हा आहे अनिकाचा क्लासरूम. याच्या आधी पण एकदा दोनदा दाखवला असेल. आता टी साडेबारा झाले, टीचर येतील आणि लाईनमध्ये मुलांना आत घेतील. अनिकाचाच आमच्या पहिला नंबर आहे आणि तिथे जे हँड फूड जे आहेत ते अनिकाचा पण त्याच्यामध्ये हँड्स आहे. बघा, अनिकाच्या टीचर दोन्ही आलेले आहेत आणि अनिका आता आत गेली आहे.
त्यावेळी मी तिथे थांबलेली. तिथे एक असा रूम आहे जिथे ॲक्टिव्हिटी असते, रोजच असते. हँडिकॅप जे लोक असतात, सिनियर सिटीजन आहेत, त्याच्यानंतर मुलं आहेत, मुलांना जे प्रॉब्लेम असतात, कोणाला ऑटिझम असतं, कोणाला काय असतं, अशा लोकांसाठी पण तिथे शे सेशन चालू असतात. छान डान्स वगैरे चालू असतात किंवा खूप सारं त्यांना मोटिवेट करण्याचे जेवढे जेवढे प्रोग्राम आहेत ते तिथे रोजच होत असतात. तर मी जरा वेळ तिथे बघत थांबली. ते ते लोक पण आपल्या लाईफमध्ये किती हॅपी आहेत आणि किती छान आप म्हणजे रडत बसत नाही आहेत ते. आणि मेन म्हणजे इथे आहे, इथे मी हे बघते की असे जे मुलं असतात किंवा अशा मुलांचे जे पॅरेंट्स असतात, तर ते पॅरेंट्स त्या मुलांना इतकं पॅम्पर करतात, एवढं छान त्यांना सांभाळतात. खूप मोठे मोठे मुलं असले त्यांचे तर त्यांचं ते सगळं करतात, अतिशय प्रेमाने करतात. इव्हन आपण पण आपल्या मुलांना एवढं एवढ्या प्रेमाने आपण कधीतरी कंटाळतो, पण ते लोक कंटाळत नाहीत. त्यांच्यामध्ये खूप जास्त पेशन्स असतात आणि खूपच छान त्यांना सांभाळतात ते. सो इथे हे मी नेहमी ऑब्झर्व करत असते की कुठे फिरायला गेलो तरी पण असं दिसत असतं की असे जे मुलं असतात त्यांना पॅरेंट्स इथले खूप छान म्हणजे खूपच छान पद्धतीने त्यांना केअर करतात, त्यांच्याशी इतकं प्रेमाने वागतात, एवढा त्यांना टाईम देतात एवढं. तर तसंच इथे आता चालू होतं आणि सगळे पॅरेंट्स तिथे घेऊन येतात. आपली मुलं देवाच्या ह्याने सगळं व्यवस्थित आहे टचवूड, तरी पण आपण कधी कधी इतके फ्रस्ट्रेट होतो की असं वाटतं की अरे यार किती करावं लागतंय, किती करावं लागतं. आणि ज्यावेळी बाहेर राहतो कोणाचीच हेल्प नसते त्यावेळी अजून फ्रस्ट्रेशन होतं. पण हे लोक आहेत ते कधीच असे फ्रस्ट्रेट होत नाहीत, होतही असतील पण ते कधीच दिसत नाही. कारण मी तर नेहमी म्हणजे मी ज्या जेवढ्या अशा पॅरेंट्सना बघितलंय ते खूप जास्त छान पद्धतीने केअर करतात अशा मुलांची त्यांच्या. तर त्यांना मानलं पाहिजे खरंच. एवढा ऑफिसचा वेळ वगैरे सगळं करून ते त्यांना हॅपी ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. तर इथे अशा प्रकारचे सगळे ह्या कम्युनिटीमध्ये प्रोग्राम चालू असतात. डान्स, त्याच्यानंतर सिनियर सिटीजनचं वेगळं, त्यानंतर हे अशा लोकांचं वेगळं जे हँडिकॅप किंवा ऑटिझम किंवा अशा काही प्रॉब्लेम असणाऱ्यांचं, बॉलिवूड डान्सेस, स्विमिंगचे लेसन, स्केटिंग, बास्केटबॉल, सगळ्या प्रकारचे. फक्त असं आहे की जे जेव्हा तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असतं, एकतर ह्याच्या पास घ्या, ह्याचं जी मेंबरशिप आहे कम्युनिटी सेंटरची ती घ्यावी लागते. आणि ज्यावेळी ह्याचं रजिस्ट्रेशन असतं, म्हणजे जसं की स्विमिंगचा क्लास आहे किंवा बास्केटबॉल आहे, तर त्यांचे काही स्लॉट असतात, तर ते स्लॉट तुम्हाला मिळाले पाहिजेत, हे मेन आहे. तर असं आहे, स्लॉट लगेच मिळत नाहीत. गव्हर्नमेंटचं म्हणजे थोडे कमी प्राइजेस असतात ना, सो त्याच्यामुळे ते लगेच बुक होतात. आम्ही आता भुवीसाठी पण बघणार आहोत, पण भुवीला स्विमिंग नाही आवडत, पण बघू जिमनॅस्टिकचं वगैरे आम्ही त्याच्यामध्ये बघू. तर चला आता मी घरी जाते, जेवण वगैरे सगळं बनवायचं आहे. बाय.
तर ही जी व्हॅन जाते ती म्हणजे कचऱ्याची गाडी आहे ही. तर इथे ह्या कलरच्या गाड्या असतात, ह्या ग्रीन कलरच्या. तर आता आमच्या कम्युनिटीमधून ती समोरच्या कम्युनिटीमध्ये चालली आहे.
सो आता मी पोचत आली आहे घरी. आजचं क्लायमेट खूप छान आहे बाहेर. हे आम छान म्हणजे थंडी खूप आहे पण पाऊस नाही आहे हेच. आणि इकडे तुम्ही बघू शकताय कॅनडा असो किंवा अमेरिका असो, स्काय एकदम क्लिअर असतं, म्हणजे पोल्युशन नाही आहे इकडे, मेन हे आहे. आणि हा आमच्या बाहेरचा परिसर आहे पूर्ण. इकडे समोर आमच्या असे टाउन हाऊस आहेत सगळी, आणि ह्या साईडला सगळे कॉन्डो हाऊस अपार्टमेंट आहेत. फर्स्ट अपार्टमेंट चालू होतं आमचं, ते सेकंडवाला आहे. इकडे पार्किंग आहे आमची, इकडे पार्किंग. आणि हे आहे मुलांसाठी छोटंसं गार्डन आहे खाली, आणि तिथे पण असं डेस्क वगैरे टाकलेलं आहे. ते छोटंसं गार्डन आहे. तिकडे आमची जिम आहे आणि हे आमची अपार्टमेंट्स आहेत बाहेरनं असं आहे.
मी आत्ताच आली घरी, वाजलाय आता एक, पण खूप दमायला झालं सकाळपासून चालून चालून, कारण भुवीचं स्कूल लांब आहे तसं पंचवीस मिनटं लागतात, तेवीस ते पंचवीस मिनटं लागतात चालत यायला. तर त्यामुळे खूप थकायला झालं. आणि आता पुन्हा अनिकाला सोडा आणि पुन्हा या रिटर्न. तर अजून जेवण सगळं बाकी आहे करायचं, तर जेवण आता जेवण करावं लागेल, त्याच्यानंतर मग पुढचं माझी जिम आणि सगळ्या गोष्टी. पटकन इथे जेवण बनवून घेते. जेवणामध्ये मी बनवणार आहे एक करी, तर एग इथे बॉईल करून घेतलेली आहेत आणि आता पटकन त्याला फोडणी घालते आणि चपात्या बनवते. भुवीची पॅरेंट्स मीटिंग पण आहे, सो तिथे पण जायचं आहे आणि मला माहितीच नव्हतं पॅरेंट्स मीटिंग आहे ती, मला जस्ट समजलं. काढलेलं आहे, पटकन करून घेते मी जेवण.
सो आता इथे मी मालवणी पद्धतीची अंड्याची चटणी बनवून घेते. पॅनमध्ये तेल टाकलं आहे, कढीपत्ता, टोमॅटो, सगळे मसाले, मेन म्हणजे ह्याच्यामध्ये मालवणी मसाला आणि मालवणी पद्धतीचं वाटण हे मेन आहे मालवणी अंडा करीमध्ये. तर हे सगळे मसाले घालून घेतले, छान परतवून घेतले स्लो गॅसवर. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वाटण टाकलं, तेही चांगलं अलटून पलटून घेतलं मसाल्यांमध्ये, जेणेकरून त्या वाटणाला सगळा मसाला लागेल. त्यानंतर बॉईल केलेली अंडी घातली आणि आता हे थोडा वेळ सुकायला असं ठेवते.
तर अंड्याची हे चटणी तिथे होते, फक्त आता जरा घट्ट होते त्याला, मग त्याच्यावर मी कोथिंबीर घालीन की झालं. आणि इथे आता पटापट चपात्या करून घेते. इथे होत आलेलं आहे पूर्ण, तर कोथिंबीर घालून घेतली छान असं अंड्याचं. आता माझं जेवण बनवून झालं, बाकीची कामं तशीच आहेत. घर आवरायचं आहे पूर्ण, म्हणजे किचन आवरायचं आहे, त्याच्यानंतर घरात पण सगळं आवरायचं आहे. लॉन्ड्रीचे कपडे करले ते पण तसेच पडले आहेत, त्यांच्या घड्या घालायच्या आहेत. पण आधी मी आता जिमला जाऊन येते, नाही तर माझी जिम राहणार, कारण खूप लेट झालं की मग खूप कंटाळा येतो जिमला जायला. सो पहिल्यांदा मी जिमला जाऊन येते आणि त्याच्यानंतर अर्धा तास का होईना मी पटकन जाऊन येते, कारण तीन वाजता पुन्हा जायचं आहे भुवीच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंगसाठी. सो चला पटकन मी जिमला जाऊन येते आणि त्याच्यानंतर घरातलं सगळं आवरते. आता पुन्हा आलोय भुवीच्या स्कूलमध्ये. अजिबातच वेळ मिळत नाही, असं झिंगल्यासारखं होतंय मला, तर खूपच धावपळ झाली माझी सकाळपासून कंटिन्यू धाव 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 चालू आहे. भुवी शाळेतून पिक केलंय आणि आता आम्ही पुन्हा चाललोय कुठे कुठे चाललोय?
भुवीने काय ते भुवीच्या इथे चाल.
भुवीच्या स्कूलमध्ये चाललोय पॅरेंट्स मीटिंगला. भुवीने जे झेंडे लावलेत ते बघायला ना भुवी. लेट झाल्यामुळे धाव धाव धावावं लागतंय, कारण अनिकाला पिक करून मग यायचं होतं. हे आहे भुवीचं स्कूलचं ग्राउंड.
सो जस्ट आता भुवीची पॅरेंट्स मीटिंग झाली आणि आता घरी चाललोय. भुवी अनिकाला खूप भूक लागली आहे, तर त्यामुळे चल अनिका, भूक लागली आहे कारण ती स्कूलमधूनच डायरेक्ट इथे आली. इथे कसे स्लॉट दिलेले असतात प्रत्येक पॅरेंट्सला, त्या स्लॉटनुसार जावं लागतं. यू एसमध्ये पण असंच होतं, मुलांना ॲक्च्युली आणायला नाही सांगायचे, कारण कसं मग मुलांच्या समोर ते सांगू नाही शकत ना सगळं. मग आम्ही ह्यांना कुठे ठेवणार, मग तिथेच आम्ही बाजूला बसवलं. ते मिस्टर मिस्टर स्पेन्स नाव आहे त्यांच्या टीचरचं. तर मग अनिकाला आणि भुविकाला त्यांनी टॉय वगैरे दिले आणि सांगितलं बाजूला बसा. सो तिथे ते बसले. चल ग. सो ही पाठीमागे जी दिसते ती आहे भुवीची स्कूल. आणि आत्ता हां तर त्यांना दोघांना बाजूला बसायला सांगितलेलं आणि ती दोघं बाजूला बसली. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला सांगितलं काय काय त्याच्यामध्ये काय चांगलं करते, काय करत नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी ॲक्च्युली त्यांनी रिपोर्ट कार्डमध्ये लिहून दिलेल्याच होत्या, पण त्याच आता एक्सप्लेन केल्या आणि ती क्लासमध्ये काय काय करते ते पण सगळं सांगितलं. काय काय सांगितलं निकेत?
हा, ते काय नाही, त्याचं थोडं म्हणजे एक दोन गोष्टी सांगितल्या तिच्या, त्याच्यावर वर्क करायचं आहे, पण ओव्हरऑल त्यांनी खूप चांगला फीडबॅक दिला.
बाकी सगळं
आणि लास्ट इयर यू एस सारखाच यू एसमध्ये पण तसंच फीडबॅक असायचा तिथं, जास्त काही कंप्लेंट्स नसायच्या, पण ऑब्व्हियसली एक दोन गोष्टी टीचर आपल्याने सांगतात आणि आम्ही सुद्धा अग्री केलं काय काय जे आहे, पण इम्प्रूव्हमेंटसाठी चांगले पॉईंट्स सांगतात टीचर्स इथे.
आणि जे सांगितले ते परफेक्टच सांगितले.
आणि हो, परफेक्ट असतं अनालिसिस, त्याच्यामुळे काही इश्यू नाही. आणि
सो आता आम्ही आलो इथे पायल बिझनेस सेंटर म्हणून आहे. जसं की एल एमध्ये आम्ही आर्टेशियाला जायचो, तिथे सगळं इंडियन सामान मिळायचं, इंडियनच शॉप वगैरे होते. तसं इथे आहे पायल बिझनेस सेंटर म्हणून, तिथे सगळं इंडियन आहे. तर आम्हाला उद्या आहे गुरुवार, लास्टचा गुरुवार आहे उद्या. तर मला काही वस्तू हव्या होत्या उद्यासाठी, म्हणजे अगरबत्ती वगैरे संपली आहे, धूप संपला आहे, तर ते सगळे घेण्यासाठी मी आली आहे. आणि मला पुरणपोळी बनवायची आहे, त्याचं गूळ पण संपलाय, ते बघूया आता गूळ कुठे भेटतंय ते. तर ह्या सगळ्या गोष्टी घ्यायला मी आम्ही आता डायरेक्ट मीटिंग संपली आणि इकडे आलो. आणि मग आता बघते इथे काय काय मिळतंय ते शॉपमध्ये. त्या हा मला काय काय घ्यायचंय ते बघ. फुलं, बापरे, चोवीस डॉलर. हे घेऊया. पाच डॉलरला, पाच डॉलरला पाच फुलं आहेत. पाच डॉलरला पाच फुलं. दुर्वा पण आहे, बघू शकता इथे. बेलपत्र आहे, पिपळाचं पण पान आहे बघा, पिपळांचं पान आहे चार डॉलर. हो, चार डॉलरला आहे पॅकेट.
हे एवढ्याशा ह्याच्या प्राइस तुम्ही बघू शकताय, नऊ डॉलरला आहे हे हे वस्त्र.
सो आत्ता जस्ट घरी आलो, वाजले संध्याकाळचे साडेपाच.
Now we are running it through uh, through a D G Instead of that, we will uh, run the PowerShell script I already have it.
खूप जास्त थकायला झालंय. माझी आज खूपच जास्त धावपळ झाली आणि मला एवढी झेपतच नाही.
I just have to uh, basically run it through the Azure through the website.
तर मी तुम्हाला दाखवते की काय काय सामान इंडियन स्टोअरमधनं घेऊन आलोय ते. ही फुलं आणली, त्याच्यानंतर गूळ, मटकी घेतली मी, मूग घेतले, इथे कोथिंबीर, इथे कोथिंबीर कोथिंबीर हे भाजलेल्या शेंगा आलेल्या तुटीकानामध्ये, ते भुवीला आवडल्या म्हणून घेतल्या.
I just I yeah. I mean, even if it works for that, that's fine. Even if it works for that, that's fine. But just making sure. Just check with them and you can out and because otherwise I have
हा मला आवडतो पिवळा शेव खूप जास्त. अगरबत्त्या इथे खूप महाग आहेत, पाच पाच डॉलरला एक हे आहे बॉक्स.
Yeah, no, I mean, the, the only problem is I wouldn't mind otherwise, but then yeah, you know how everything portrayed, right?
तर ह्या सगळ्या एवढ्या अगरबत्त्या आणल्या, कारण ते shop लांब आहे म्हणून मग एकदमच घेऊन आले मी सगळे.
I mean, um, no, nobody is saying you know, but at the end, everything is filter flow on
हा हो, लसूण आणली, काथा आणलाय, त्याच्यानंतर हे राजमा घेतले.
itself becomes application level I O T.
पुन्हा मग थोडं सामान तिथे घ्यायचं नाही मिळालं मला, मग मला नंतर लक्षात आलं, मग मी पुन्हा एकदा शॉपमध्ये थांबली. तिथे हे जायफळ घेतलं कारण ते लागतं पुरणपोळीसाठी.
आता वाजलेत रात्रीचे नऊ. जेवण वगैरे झालं, भाकरी, अंड्याची चटणी, मुलांनी चपाती आणि चटणी खाल्ली, अंड्या एक करीच खाल्ली कारण दुपारच्या चपात्या होत्या, तर भुवीला जास्त चपाती आवडते भाकरीपेक्षा, तर तिने ते खाल्लं. आणि आत्ता अनिकेत उद्यासाठी गूळ किसायला बसलेत, कारण गूळ मला अजिबात आवडत नाही किसायला. माझ्या आईलाही गुळात हात घालायला आवडत नाही, मलाही खूप कंटाळा येतो. नाविलाज झाला तरच मी गुळात हात घालते, नाही तर मला नाही आवडत गूळ किसायला. तर अनिकेत आता एकदम भारतीय बैठक घालून बसलेले आहेत, तुम्हाला दाखवते.
एकदम भारतीय बैठक घालून नेहमीचं काम करायला बसलेले आहेत, ते म्हणजे गूळ किसणं. तर आता झालं अनिकेत?
हम्म. झालं आता, आटपलं. पुरे काय एवढं बघ, जरा जास्तच केलंय.
हा बस झालं.
तर आता मी आजचा व्हिडिओ आहे हा या नोटवर एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan family in U S A या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबाय आणि स्वतःची काळजी घ्या.